नमस्कार, सात्विक रेसिपी अँड होममध्ये आपल्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत. आज आपण मखाना म्हणजे काय, ते खाण्याचे फायदे, चटपटीत पौष्टिक अशा दोन रेसिपी आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. हे तुम्हाला कोणत्याही दुकानामध्ये मखाण्याचे असे पॅकिंग पॉकेट भेटते. शंभर ग्रॅमचं हे पाकिट आहे. एकशे तीस रुपयाला मला हे मा सुपर मार्केटमध्ये भेटलेले आहे. चला तर मग इथे आपण पॅन गरम करायचा आहे आणि गरम थोडेसे भाजून घेतल्यानंतर आपण यामध्ये तूप टाकायचं आहे. यामध्ये कोणते मसाले टाकायचे, सर्व मसाले घरचेच आहेत. चला मग मकाना खाण्याचे फायदे पाहूया. मराठीमध्ये मखाना म्हणजे कमळाचे पीच. कमळाच्या बियापासून हे मखाने बनले जातात. याच्यावरती जे छो छोटे छोटे डॉट दिसतात ना, हे ब्राऊन कलरचे, असा याचा कलर असतो. याच्यावरती प्रक्रिया करून हे असे मखाने फुलवले जातात आणि अत्यंत हलके हे मखाने आहेत. जगभरात मखाना म्हणूनच ओळखलं जातं. आपणही याला मखानाच म्हणूया. तर ज्यांना सारखी भूक लागते त्यांनी हा मखाना खावा, कारण वजन कमी करण्यासाठी डाएटमध्ये याचा मोठ्या प्रमाणावर समावेश केला जातो. याचा शरीरावर कोणताही वाईट परिणाम होत नाही. मखाने खाल्ल्यामुळे भूक कमी लागते. ज्यांना हाय ब्लड प्रेशर आहे, उच्च रक्तदाब आहे, त्यांनी मखाण्याचे सेवन करावे. यामध्ये मॅग्नी मॅग्नेशियमचे प्रमाण मोठ्या प्रमाणात आहे, तसेच खनिज म्हणून हे ओळखले जाते. वृद्ध लोकांनी दिवसातून दोन वेळा मखाने खावे, कारण यामध्ये कॅल्शियम मुबलक प्रमाणात आहे. ज्यांना हाडेदुखीचा त्रास आहे त्यांची हाडे बळकट करण्यासाठी हे मखाने तरुण वर्गामध्ये अत्यंत प्रिय आहेत. रक्ताची कमतरता भरून काढण्यासाठी ज्यांना थकवा जाणवतो त्यांनी सुद्धा हे खावे, कारण यामध्ये लोह मोठ्या प्रमाणात असते. तोंडाला चव देणारा पदार्थ म्हणून मखाना आवर्जून खाल्ला जातो. या पद्धतीने गॅस मीडियम हीटवरती ठेवून आपल्याला हे चांगले भाजून घ्यायचं आहे. हाताने दाबून चेक करायचं आहे. थोडं भाजल्यानंतर याचा कडक असा आवाज येतो. जरी खुल्या हवेच्या ठिकाणी ठेवले तर हे मखाने मऊ पडतात. पॅकिंग डब्यामध्येच आपल्याला हे ठेवायचं आहे. या पद्धतीने चेक करून बघायचं आहे. मधुमेह रुग्णांसाठी सुद्धा हे मखाने सेवन करणे अत्यंत गरजेचं आहे. तुम्हाला शुगर होऊ नये म्हणूनच मखाने खावेत. अत्यंत उपयुक्त टिप्स म्हणजे मखाने हे त्वचा आपली तरतरीत उजळ बनवते. यामध्ये अँटीऑक्सिडंट गुण असतात, त्यामुळे ही त्वचा तरुण करण्यास मदत करते. या पद्धतीने हे मखाण्याचा कलर चेंज झालेला आहे. आता आपण हे एका डिशमध्ये काढून घ्यायचं आहे. इथे आपण मखाण्याचा चिवडा आपल्याला बनवून घ्यायचा आहे. यामध्ये दोन चमचे तूप टाकायचं आहे आणि आठ ते नऊ काजू. तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही बेदाणे काजू टाकू शकता. हे आपल्याला ब्राऊन कलर येईपर्यंत हे काजू या तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे. यामध्ये थोडेसे जिरे, कढीपत्ता, हळद, हिंग आणि अगदी कमी लाल तिखट टाकायचं आहे, कारण हे लहान मुले खाणार आहेत. तिखट नाही टाकलं तरीसुद्धा चालेल, तुम्ही ती हिरवी मिरचीसुद्धा टाकू शकता. चाट मसाला टाकायचा आहे, कारण चटपटीत हे मखाने मुलांना तुम्ही डब्याला दिले तरी त्यांचे दिवसभर पोट भरल्यासारखे राहते आणि शरीराला एक ऊर्जा मिळते. म्हणून ही अत्यंत स्वादिष्ट पौष्टिक असे मखाने न खाण्याची चूक तुम्ही करू नका. सर्वांनी आवर्जून मखाने खावे. मखाने आपल्या शरीराला अधिक बळकट व निरोगी बनवतात, म्हणून प्रत्येकाने आपल्या आहारामध्ये या मखाण्यांचा समावेश करावा. एखादे वयोवृद्ध लोक असतील तर त्यांना तुम्ही मखाने खाण्याचा नक्की सल्ला देऊ शकता. आता हे चांगले भाजून घेतल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि हे पॅनमध्ये छान तुपामध्ये परतून घ्यायचं आहे. हे चांगलं मिक्स झाल्यानंतर एका ताटामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर चटपटीत हा मखाण्याचा चिवडा तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून सांगा आणि या टिप्स व्हिडिओ आवडला तर तुमचे मित्रपरिवार, नातेवाईक यांच्यामध्ये शेअर करा. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. एखाद्या चांगल्या गोष्टीचे ज्ञान आपल्याला असणे आणि ते ज्ञान दुसऱ्यांना देणे कधीही चांगले.
त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की शेअर करा. आता इकडे आपला चटपटीत मखाण्याचा चिवडा तयार झालेला आहे. याचाच आता आपण एक नवीन चटपटीत भेळ बनवूया. यामध्ये बारीक कट केलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि अर्धी हिरवी मिरची कट करून टाकलेली आहे. भाजलेले मखाने यामध्ये मिक्स करायचे, थोडे शेंगदाणे, चाट मसाला. तर चटपटीत भेळ आपली खाण्यासाठी तयार झाली. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.